माझ्या रविवारच्या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप काही सांगणार आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
ह्या टेक्नॉलॉजीसारखं मला पण एक इंट्रो बनवायचा आहे. नंतर मी माझा टाईम टेबल लिहित बसलो. तो टाईम टेबल खूप इम्पॉर्टंट असतो माझ्यासाठी कवा पण. चला मग आता पुढे जाण्या अगोदर माझ्या चॅनलला एक बार सबस्क्राईब करा, जेणे मला सपोर्ट भेटेल. आणि काय परत मग जेवण केलं एक चांगलं उन्हात, कडक त्या उन्हात जेवण केलं. लय ऊन लागत होतं, बेकार ऊन लागत होतं. आणि परत बसलो मग एक चित्र काढत. ते चित्र पूर्ण पण झालं, पण लय कंटाळा आला खूप जास्त. ते बघा चित्र पूर्ण झालेलं माझं. आणि परत एक झोप घेऊन उठलो. आणि परत ज्यासाठी तुम्ही या थंबनेलवर क्लिक केलं, ती एक व्हिडिओ एडिटिंग केली आहे मी CapCutच्या मार्फत. ते तुम्ही बघू शकता, चांगली क्लोनची व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे.
आया.
मग आला तिसरा दिवस आणि तिसरा दिवस माझा चांगलाच जाणार होता, कारण की पहिली गोष्ट म्हणजे आधी एक सांगतो की मी पहिल्यांदा एक टाईम टेबल लिहून घेतला माझा. त्यामध्ये सगळं दिनचर्या सांगितली की मी दिवसभरामध्ये काय काय करणार, सगळं लिहिलं, ऑफर लोटोबद्दल लिहिलं, सगळं लिहिलं आणि चांगले तयार झालो.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं.
हे तयार का झालो बरं मी? एक पहिली गोष्ट म्हणजे मला राशीनला जायचं होतं. माझ्या भावावर मी निघालो राशीनला, चांगल्या गाडी दोघं पण निघालो राशीनला. आणि परत मग योग जिनेश भाऊ अविनाश बरं मग आम्ही गेलो जेवायला, चांगल्या पद्धतीने खाल्लं फिरलं. अविनाश भाऊ तर काही शूटिंग करून देतच नव्हते बिलकुल. चला मग मित्रांनो, वातावरणात बसून म्हणतो भेटूया परत, भेटूया पुढच्या शनी.
शाबास बेटा.
थांबा थांबा थांबा, एक राहिलंच.